बघा इकडे हाय. तर इकडे बघा दत्त मंदिर आहे तिकडे. तर आम्ही चाललेलो आहे. श्रीकांत पण आला. चला मग आता मी जाते. आम्ही चाललो. चप्पल नको ना. अगं चालायला होईल का आतमध्ये? टोचून जाईल की असं. काय होत नाही, टोचतंय, चालायला होत नाही. तर मी चाललेले आहे मंदिरात.
आलाय तर दाजा आहेत तो उभं राहिलं तर
हाय, माझं नाव रेखा. नमस्कार. मी बघा या गावामध्ये आलेले आहे. तर या गावचा योगायोग असा आहे की या गावची आज जयंती आहे. तर या गावामध्ये दत्ताचा पाळणा बांधलेला आहे बघा.
चरण वंदन जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा,
हे बघा, या ठिकाणी आपल्याला दोन तीन दिवस आपल्याला साथ केलेली महादेव पवार पांढरेकर यांचा नारायण पाटील श्रीपूजन सत्कार करतील.
वाजायची घंटा, साती आकृते सोन्याचा पाटा, नगरजनांची सुटवडा वाटा जो बाळा जो जो रे जो. नगरजनाची सुटवडा वाटा जो बाळा जो जो रे.
आपल्याला तीन दिवस
सूर्याचा नवरत्नाचा रे प्रकाश जसा झळकतो हिरा रत्नाचा जो बाळा जो जो रे जो.
हरिभक्त परायण व्यासपीठ चालक कार्य करा.
जसा झळकतो हिरा जो बाळा जो जो रे जो.
भाऊ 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 शिवाजी.
या दिवशी आली मधुमरी सवी नगरी जो बाळा जो जो रे जो. मधुमरी नगरी जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी दत्त
अनिल जगदाळे, अनिल तांबे, भैया महाराज सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सातव्या दिवशी नारद बोले, अत्रि ऋषीचे भाग्य उघडले, गुरु दत्त या जन्मास आले, पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे जो. मंत्र उपदेश जो जो रे जो. पंधराव्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला, दत्त नामाचा ध्वज.
आपल्याला तीन दिवस
सूर्याचा नवरत्नाचा
हरिभक्त परायण व्यासपीठ चालू मागे करा.
जसा झळकतो हिरा रत्नाचा जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा जो बाळा जो जो रे जो.
भाऊ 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 भाऊ. शिवाजी.
या दिवशी आली.